नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग सातवी स्कॉलरशिप या यातील बुद्धिमत्ता या विषयाचा स्वाध्याय दोन पॉईंट तीन गटात न बसणारी संख्या हा घटक आज आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला प्रश्न दिलेला आहे की सातशे चौसष्ट, दुसरं ऑप्शन आहे आठशे चौऱ्याण्णव, तिसरं आहे नऊशे बारा आणि चौथा आहे दोनशे छत्तीस. यामध्ये आपल्याला गटात न बसणारी संख्या हे ओळखायचं आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बुद्धिमत्ता या विषयामध्ये लॉजिक लावणं फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला की सर्वप्रथम आपण काय करायचं की दिलेल्या संख्येचा फरक पाहायचा किंवा ते जर नसेल तर मग दिलेल्या संख्येचा गट पाहायचा, समसंख्या आहे, विषम संख्या आहे का मूळ संख्या आहे. ती जर नसेल तर मग आपण दिलेल्या संख्येची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करून पाहायचा. जर ते जर लॉजिक नाही लागलं तर दिलेल्या संख्येचा वर्ग किंवा दिलेल्या संख्येचा घन किंवा दिलेल्या संख्येचा वर्ग प्लस तीस संख्या किंवा वर्ग मायनस तीस संख्या किंवा दिलेल्या संख्येचा घन प्लस तीस संख्या किंवा घन मायनस तीस संख्या, याच्या व्यतिरिक्त जे काही लॉजिक आहे ते लॉजिक इथे येत नाही. बुद्धिमत्तेला हे सर्व मी जे सांगितलेले लॉजिक आहे हेच लावायचे. जर समजा आपलं लॉजिक जर लागलं तर समजायचं आपलं उत्तर करेक्ट आलं. आता पहा, गटात न बसणाऱ्या संख्येमध्ये तीन संख्या ह्या सारख्या असणार, त्याच्यामध्ये एक संख्या काय काय असणार, वेगळी असणार. आता पहा, इथं दिलेले आहे सातशे चौसष्ट. आपल्याला काय करायचे की दिलेल्या संख्येला, आता पहा याची जर बेरीज जर केली तर आपलं उत्तर येणार नाही. तर मग पहा मग तर आपल्याला काय करायचंय की हे चारच्या पटीतील संख्या आहेत, मग आपल्याला काय करायचं की चारने याला भाग जातो का पाहायचं. सातशे चौसष्ट ला चारने भाग जातो का पहा, चार एक चार, चार एक चार, राहिले तीन, चार नऊ छत्तीस, चार एक चार, म्हणजे चारने सातशे चौसष्ट ला निश्चित भाग गेला. त्याच्यानंतर पहा आठशे एट हंड्रेड नाईन्टी फोर आहे, त्याला डिवाइड करायचे किती ना फोर न, फोर वन जा फोर, फोर टू जा एट, पुन्हा फोर टू जा एट, राहिले इथं वन, म्हणजे इथं किती झाले फोर्टीन. म्हणजे एट हंड्रेड नाईन्टी फोर ला काय होत नाही की फोर न डिवाइड होत नाही, म्हणजे निश्चित भाग चार न जात नाही. आता नेक्स्ट पाहू समोर नऊशे बारा, नाईन हंड्रेड ट्वेल्व ला फोर ने डिवाइड होतं का नाही पहा, फोर वन जा फोर, फोर टू जा एट, इथं राहिले वन, त्याच्यानंतर फोर टू जा एट, राहिले किती थ्री, म्हणजे इथे किती झाले थर्टी टू, फोर एट जा थर्टी फोर एट जा थर्टी टू. आता पहा की नाईन हंड्रेड ट्वेल्वला पण काय झाला, पूर्ण म्हणजे चार निशेष काय केला, भाग गेलाय. त्याच्यानंतर दोनशे छत्तीस ही संख्या आहे, नंबर दिलेला आहे आपल्याला, तर याला पण पूर्ण जातो का नाही पहा. इकडे पहा, फोर वन जा फोर, फोर फाय जा फोर फाय जा ट्वेंटी, इथे किती राहिले थर्टी सिक्स, फोर नाईन जा थर्टी सिक्स. विद्यार्थी मित्रांनो, seven hundred sixty four, nine hundred twelve, two hundred thirty six या तिन्ही संख्येला पूर्ण काय गेलेला आहे, निशेष भाग गेलेला आहे. फक्त एट हंड्रेड नाईन्टी फोर ला पूर्ण निशेष भाग गेला नाही, म्हणजेच एट हंड्रेड नाईन्टी फोर ही संख्या गटामध्ये बसत नाही. आता पहा, हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता दुसरं दिलेलं पहा, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला दिले eighteen upon twelve, second option आहे twenty four upon sixteen, third number option आहे six upon four, four number option आहे थर्टी सिक्स अपॉन एटीन. आता पहा आपल्याला काय दिले, अठरा छेद बारा, चोवीस छेद सोळा, सहा छेद चार, छत्तीस छेद अठरा. आता मी जे लॉजिक सांगितलं त्या लॉजिकनुसार पहा. आता काय करायचं आपल्याला की दिलेल्या संख्येला, आता इथे दिले आपल्याला खाली काय दिलेलं आहे ट्वेल्व, वर किती दिलेले एटीन, म्हणजे पहा सहा ने काय होतंय, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, म्हणजे किती आले थ्री अपॉन टू म्हणजे तीन छेद दोन, थ्री अपॉन टू म्हणजे किती आले तीन छेद दोन. आता दुसऱ्या याच्यामध्ये पहा, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस म्हणजे किती आले तीन छेद दोन म्हणजे थ्री अपॉन टू. तिसऱ्या याच्यामध्ये पहा, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, इथं पण किती आले तीन छेद दोन, थ्री अपॉन टू. आता फोर नंबरच्या ऑप्शन मध्ये पहा, नाईन टू जा नाईन टू जा एटीन, नाईन थ्री जा किती पाहिजे होतं ट्वेंटी सेवन, परंतु इथे किती दिले नाईन फोर जा थर्टी सिक्स, म्हणजे इथं किती आले फोर अपॉन टू म्हणजे चार छेद दोन. आता पहा पहिल्या ऑप्शन मध्ये उत्तर किती आले तीन छेद दोन, दुसऱ्या याच्यामध्ये पण किती आले तीन छेद दोन, तिसऱ्या याच्यामध्ये पण किती आले तीन छेद दोन. फक्त फोर नंबरचे जे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये चार छेद दोन आले, म्हणजे ही संख्या गटामध्ये बसत नाही. यालाच काय म्हणायचं ऑड नंबर. आता पहा आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. आपल्याला तिसऱ्या प्रश्नामध्ये असा ऑप्शन पहिले दिलेला आहे दोनशे त्रेचाळीस, दुसरं दिले दोनशे चौसष्ट, तिसरं दिले चारशे त्रेचाळीस, चौथं दिले आठशे एकतीस. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करायचं, दिलेला गट पाहायचा, दिलेल्या घटकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करून पाहायचा. आता पहा आपण इथं दिलेल्या संख्या, आता इथं लॉजिक लागणार आहे, दिलेल्या संख्येचा गुणाकार म्हणजे आपल्याला दिलेल्या संख्येचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. पहिले पहा two into four into three, two four जा एट, एट थ्री जा ट्वेंटी फोर, म्हणजे पहिल्या ऑप्शनचं उत्तर किती आलेलं आहे की ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस आलेला आहे. दिलेल्या संख्येचा आपण काय केला गुणाकार. आता आपण काय करणार की चारही ऑप्शनला तेच लॉजिक लाव लावणार. आता जर तिन्ही संख्येला जर सारखंच लॉजिक आलं आणि एका संख्येला जर काय आलं वेगळं जर आलं तर ती संख्या आपली गटामध्ये बसणार नाही, त्यालाच आपण काय म्हणणार ऑड नंबर. आता पहा इथे काय दिले दोन गुणिले सहा गुणिले चार बेसक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, याचे किती आले अठ्ठेचाळीस गुणाकार. आता पहा तिसऱ्या तिसरा ऑप्शन दिले आपल्याला चार गुणिले चार गुणिले तीन, चार चौक सोळा, सोळा त्रिक किती सोळा त्रिक अठ्ठेचाळीस झालं. नेक्स्ट पहा चौथ्या याच्यामध्ये आठ गुणिले तीन गुणिले एक, तर किती आलं चोवीस आले. विद्यार्थी मित्रांनो इथं एक आपलं ऑप्शन चुकले, तर किती यायला पाहिजे सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. इकडे लिहित्या ऑप्शन क्रमांक एक चा गुणाकार केला चोवीस आला, ऑप्शन नंबर दोन चा गुणाकार केला चोवीस आला, ऑप्शन नंबर चार चा गुणाकार केला चोवीस आला. फक्त ऑप्शन नंबर तीन ही संख्या कशी आहे ऑड आहे. आता त्याच्यानंतर पहा आपल्याला प्रश्न दिलेला आहे चौथा, ऑप्शन नंबर एक मध्ये दिले सोळा, ऑप्शन दोन मध्ये दिले ब्याण्णव, ऑप्शन तीन मध्ये दिले बहात्तर, ऑप्शन चार मध्ये दिले अठ्ठ्याण्णव. तर आता विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला काय दिलेलं आहे की सोळा, ब्याण्णव, बहात्तर आणि अठ्ठ्याण्णव. तर आपल्याला काय ओळखायचे गटात न बसणारी संख्या. आता सर्वप्रथम इकडे लिहित्या की आपल्याला काय करायचं की सोळा, ब्याण्णव, बहात्तर आणि अठ्ठ्याण्णव या संख्येला चार ने निशेष भाग जातो का पाच, पहा चार एक चार, चार चौक सोळा, पुन्हा चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, म्हणजे ब्याण्णवला पण निशेष चार न भाग गेला. त्याच्यानंतर बहात्तर आहे तर चार एक चार, चार एक चार राहिले बत्तीस, चार आठ बत्तीस, म्हणजे बहात्तरला पण चार ने निशेष भाग गेला. आता त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत अठ्ठ्याण्णव या संख्येला चार ने निशेष भाग जातो की नाही. चार एक चार, चार दोन्ही आठ, राहिले किती अठरा, चार चौक सोळा, म्हणजे चार न निशेष भाग अठ्ठ्याण्णव या संख्येला जात नाही. म्हणजेच आपल्याला दिलेल्या संख्येपैकी सोळा, ब्याण्णव, बहात्तर या तिन्ही संख्येला चार ने निशेष भाग जातो, परंतु अठ्ठ्याण्णव या संख्येला चार ने निशेष भाग जात नाही. म्हणजेच अठ्ठ्याण्णव ही संख्या गटामध्ये बसत नाही. म्हणजेच ही कशी नंबर, कोणता नंबर आहे ऑड नंबर आहे. आता पहा इथे आपल्याला पाचवा प्रश्न दिलेला आहे. पहिला ऑप्शन दिले नाईन पॉईंट फोर, सेकंड ऑप्शन दिलेला आहे आपल्याला six point three, third number option दिले seven point two, four number option दिले आपल्याला एट पॉईंट थ्री. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हे एक सिंपल आहे, याला लॉजिक काय लावायचं की नाईन आणि फोरचं काय करायची, सबट्रॅक्शन करायचं, मायनस करायची. नाईन मधून फोर मायनस केले तर किती आलं, फाईव्ह आलं. सिक्स मधून मायनस थ्री केले तर किती आलं, त्याचा आन्सर थ्री आलं. नाईन मधून फोर मायनस केले तर त्याचा आन्सर आलं फाईव्ह. सिक्स मधून मायनस थ्री केले त्याचा आन्सर आलं थ्री. सेवन मधून टू मायनस केले त्याचा आन्सर आलं फाईव्ह. एट मधून थ्री मायनस केले त्याचा आन्सर आलं फाईव्ह. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला नाईन आणि फोरचे मायनस आपण केलं, सबट्रॅक्शन केलं तर किती आलं, फाईव्ह आले. थ्री नंबरचे पण फाईव्ह आले, फोर नंबरचे पण फाईव्ह आले, परंतु ऑप्शन नंबर दोन याचं जे आन्सर आहे सिक्स पॉईंट थ्रीचं, ज्यावेळेस आपण सबट्रॅक्शन केलं त्यावेळेस आपल्याला सिक्स मायनस थ्री केलं तर आन्सर त्याचे आले थ्री, आणि बाकीचे जे काही नंबर आहेत त्याचा आन्सर आले फाईव्ह. म्हणून सिक्स पॉईंट थ्री हे गटामध्ये बसत नाही, म्हणजेच हा ऑड नंबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की मी असे दररोज व्हिडिओ माझे यूट्यूबला यू यूट्यूबला टाकणार आहे. तर जे काही गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांनी माझे जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कारण मी सिंपल पद्धतीनं वर्ग सातवीची स्कॉलरशिप आणि चौथीची स्कॉलरशिप हे सिंपल पद्धतीनं शिकवणार आहे. तर त्यासाठी माझी एवढीच रिक्वेस्ट असेल, माझे जे काही व्हिडिओ आहेत त्यांना लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.